मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना आपल्या नित्याच्या प्रथेप्रमाणे अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या गोंदवल्यापासून काही अंतरावर ते एक दुसरं लहान गोंदवले आहे. तिथे श्री महाराजांचा एक दूरचा नातेवाईक राहत होता. त्याच्या घरची परिस्थिती फार गरिबीची होती, हालाखीची होती, पण त्याला व्यापार करण्याचा फार नाद होता. देवधर्मावर, साधू संतांवर त्याचा विश्वास नसे. धंद्यासाठी पैसे मागण्यास तो नेहमी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे यायचा. श्री महाराज त्याला पैसे देत, पण राम राम म्हणण्याची अट घालीत. तो कधी रामनाम घ्यायचा नाही आणि महाराजांचे दिलेले पैसे पण परत करायचा नाही. त्याच्याकडे महाराजांचे असे बरेच पैसे साठले होते. शिवाय तो श्री महाराजांची निंदा देखील करायचा. पण महाराज मात्र त्याच्यावर फार उत्कटतेनं प्रेम करायचे. हे पाहून इतर साधकांना मोठं आश्चर्य वाटे. एकदा तो असाच पैसे मागण्यासाठी आला, तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याला बोलले, अरे पुरे झाला तुझा धंदा. धंदा करणार तू आणि नेहमी बुडणार मी. वारे धंदा, आता राम राम म्हणायचा धंदा कर. तो म्हणाला, प्राण जायच्या वेळेस माणूस आपोआप राम म्हणतो, मग आता कशाला म्हणा?
यावर श्री महाराज म्हणाले, तू जिवंतपणी फक्त एकदा राम म्हण, राम तुझं कल्याण करील. यावेळी श्री महाराजांनी नेहमीप्रमाणे त्याला पैसे दिले, पण त्याला एवढंच सांगितलं की हे पैसे उगीच इकडे तिकडे खर्च करू नकोस, वेळ प्रसंगी तुला उपयोगी पडतील. घरी गेल्यावर दोन तीनच दिवसांनी तो फार आजारी पडला आणि महाराज महाराज रामा रामा असा सारखा ध्यास घेऊन ताप आल्यापासून सहाव्या दिवशी तो मरण पावला. त्याच्या मृत्यूची वार्ता कळल्यावर श्री महाराज बोलले, माझ्यावर त्याचं खरं प्रेम होतं, पण त्याच्या प्रेमाची तऱ्हा जरा विलक्षणच होती. रामाने त्याचं कल्याण केलं यात शंका नाही. पहिल्याने प्रपंचातली वस्तू हवी म्हणून भगवंतावर प्रेम करायला लागावे, चिकाटीने ते प्रेम वाढवावे, म्हणजे नंतर वस्तूंचं महत्त्व निघून जातं आणि भगवंत तेवढा शिल्लक उरतो. तसं त्याचं झालं. भगवंताला एकदा धरला की वाटेल त्या परिस्थितीतही त्याला सोडू नये, हे नाम घेतल्याने साधतं, म्हणून नाम घेत जा असं मी सांगत असतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याला रामाचं नाव घ्यायला सांगितलं आणि त्यांनी ते अंतकाली घेतलं. अंतकाली त्याच्या मुखात रामनाम येण्याकरता महाराजांसारख्या सत्पुरुषांचा त्याला लाभलेला सहवास, महाराजांवर ते त्यानं केलेलं प्रेम आणि महाराजांसारख्या सत्पुरुषांनी त्याच्यावर केलेली कृपा हा त्रिवेणी संगम त्याच्या जीवनात जुळून आला. तसा तो प्रत्येक जीवाच्या जीवनात जुळून यावा, प्रत्येकाला साधू संगती लाभावी, प्रत्येकाने साधूवर ते प्रेम करावं आणि प्रत्येक जीवावर ते साधूंनी कृपा करावी अशी श्री महाराजांच्या चरणी प्रार्थना करूयात. आणि आजचा महाराजांच्या चरित्राचा भाग इथेच महाराजांच्या चरणावर ते वाहूयात. उद्या पुन्हा नवीन महाराजांच्या चरित्रातला प्रसंग घेऊन तुमच्या सर्वांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या.
गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.